नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण शांताई सिटी या ठिकाणी आहोत आणि उद्या एक दामिनी पथकाचं महिलांसाठी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की कसं असणार प्रशिक्षण याच्याबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी श्वेता शाह, जीवनज्योत सामाजिक संस्थेची संस्थापक अध्यक्ष.
बरं, उद्या जे उपक्रम आपण करणार आहात, नक्की काय उपक्रम आहे तो?
आज आपण समाजात पाहतोय महिलांवर, मुलींवर अनेक प्रकारचे वेगवेगळे अन्याय अन्याय होत आहे, अन्याय अत्याचार होत आहे. तर त्या अनुषंगाने जीवनज्योत सामाजिक संस्था, महिला योग पतंजली मावळ व सासर माहेर हास्ययोग यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण उद्या दामिनी पथकाचे मार्गदर्शनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा कार्यक्रम उद्या दिनांक 30 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहे. कला श्रीरंग हॉल, वनश्री नगर येथे होणार आहे.
बरं, आपल्या संस्थेबाबत आपण काय सांगाल? म्हणजे नक्की कोणते कोणते उपक्रम असतात, वर्षभरात काय काय होतं?
वर्षभरात आपण दिवाळीमध्ये साड्यांचे वाटप केले, गोरगरिबांसाठी आपण काम करतो. कुठे असं कचरा वगैरे काय असेल त्याच्यासाठी आपण पत्र वगैरे देऊन आपण काम करून घेतो. आता उद्या जसं आपण दामिनी पथकाचं नियोजन केलं आहे, असे अनेक उपक्रम आपण वर्षभरात राबवतो.
बरं, आता हे जे नियोजन आहे साहजिकच आपलंच आहे, परंतु त्याच्यामध्ये महिलांना साधारण किती महिला येतील असा अंदाज आहे आपल्याला?
साधारण सुमारे 100 महिलांचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
बरं, आणि तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे दामिनी पथकाचे अधिकारी येणार आहेत.
बरोबर.
बरं, आणि किती वेळ चालेल ते ट्रेनिंग?
साधारण 1 तासाचं ट्रेनिंग असेल ते.
मग त्याच्यामध्ये काय काय म्हणजे विशेष असं काय सांगाल असं अंदाज?
त्यांचा ते टोल फ्री नंबर वगैरे आपल्याला दिला, त्याप्रमाणे ते मार्गदर्शन करतात की कुठे त्यांना काही आढळल्यास म्हणजे तर त्यांनी तसं त्यांच्याशी संपर्क साधावा, माहिती देतात ते.
अशा बाबत माहिती ओके, धन्यवाद.